शेतकरी मित्रांनो रामराम. माझ्या हातामध्ये आहेत हे आंबे आणि हे आंबे तुम्हाला खाली दिसत, अजून आंबे प्रत्येक आंबे खालचे वेचायचे राहिलेले आहे. तर हे झालेले नुकसान कशामुळे झालं ते आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. आंबा घन लागवड बरं राहील की वेगवेगळा आंबा लावलेला अंतरावर लावलेला योग्य राहील तेही आपण सांगू आणि दोन्हीची तुलनात्मक अभ्यास थोडा प्रॅक्टिकली करायचा प्रयत्न करू. जेवढं मला समजलं तेवढी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसराम बुनगे. आपण पाहत आहात आपली शेती आपली प्रयोगशाळा चॅनल. तर हे जर फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा, यूट्यूबला बघत असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ज्या आंब्याच्या झाडामध्ये उभा आहोत, बाग त्याला म्हणता येणार नाही कारण की भरपूर तूट पडलेली आहे मागच्या दुष्काळामध्ये. आणि या आंब्याला मागच्या वर्षी जवळजवळ सव्वा क्विंटल माल निघाला होता आणि दस शंभर रुपयाच्या भावाने जर आपण हाताखाली विक विकला जवळजवळ दहा हजाराच्या पुढं एका आंब्याचे पैसे हे झाले असतात. एक सतरा अठरा आंबे आपल्याकडे आता शिल्लक राहिलेले आहेत. या आंब्याला जर तुम्ही अशा अंतरावर लावलं आणि जर हवा सुटली, जी की आता सुटलेली आहे, तर असं जोर जोरात आंबा हलतो तुम्ही बघताय आणि त्याच्यानंतर आंबा पडण्याचं प्रमाण वाढतं. आणि हेच जर घन लागवडीमध्ये आंबा असला तर घन लागवडीमध्ये एकाच्या एकामध्ये असा आंबा घुसलेला असतो आणि जेव्हा हवा येते त्यावेळेस तो असा जास्त आंबा हा हलत नाही, हाईट लहान असते, त्या कारणानं आंबा जास्त पडत नाही. पण आज जर असा जर सुट्टा आंबा असला तर पडायचं प्रमाण हा आंब्यामध्ये जास्त असतं. दुसरी गोष्ट, जर असा वेगळा वेगळा म्हणजे अंतरावर आंबा लावला एक पंचवीस बाय पंचवीस, वीस बाय वीस, तीस बाय तीस, तर याचं जगायचं जे आयुष्य हे नक्कीच वाढतं, कारण की हा लवकर जाणार नाही. घन लागवडीमध्ये तुम्हाला व्यवस्थापन खताचं चांगलं करावं लागेल, शेणखताचं व्यवस्थापन चांगलं करावं लागेल. त्याच वेळेस तुम्हाला जो आंबा आहे हा आंबा चांगल्या प्रकारे तुम्हाला साथ हा देऊ शकतो. बघत असाल आंबा बऱ्यापैकी कैऱ्या आपल्याला जरी दिसत असल्या तरी सध्याच्या जे वातावरण तयार आहे त्या वातावरणामध्ये जास्त हवा आणि वादळी वारा आता सध्या पाहतोय आपण, उन्हाळा जरी असला तरी वातावरण बिघडलेलं आहे, त्या कारणाने ही हवा सुटते आणि मग अशा अनपेक्षित आपल्याला आंबे हे जमा करावे लागतात. वर्षभर ज्या आंब्याला आपण सांभाळतो त्या आंब्याला एक दिवस जरी अशी हवा आली की पडण्याचं प्रमाण जास्त वाढतं. पण हेच जर आपण हाईट कमी ठेवू शकलो आणि घन लागवड जर आपण केली तर माझ्या अंदाजन आपल्याला हा धोका आहे हा नक्कीच कमी करता येतो. हे प्रत्येक आंब्याखाली आपल्याला कैऱ्या आता ह्या जमा करायच्या आहेत आणि हा आंबा जास्तीत जास्त पंधरा दिवसामध्ये आपल्याला काढायला येईल, पण तोपर्यंत त्याची ही परिस्थिती आपल्या हाताबाहेरची आहे, कारण की आपण याला काहीच करू शकत नाही. घन लागवडीमध्ये आणि सुट्ट्या लागवडीमध्ये हा फरक नक्कीच मला जाणवतो. जर तुम्हाला करायचे असेल तर माझ्या अंदाजन जी घन लागवड आहे त्या घन लागवडीचा तुम्ही नक्कीच विचार करावा, जेणेकरून अं, एकमत एकाच एक दुसरे त्याच्यामध्ये दहा बाय पाच, दहा बाय तीन, त्याच्यानंतर बारा बाय सहा असे बरेच अंतर लोकांनी केलेले आहेत, सक्सेस सुद्धा आहेत. तुम्ही जर म्हणत असाल तर त्या घन लागवडीवर सुद्धा आपण व्हिडिओ टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. आणि ज्यावेळेस आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे असे आंबे लावतो दुसरं सांगायचं ठरलं, अगोदरचा एक मी आत्ता व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये एका झाडाला पाच खोडा होते तरी तो आंबा उन्हाळ्यामध्ये जळत होता, जळलेला होता. असा एक बागेचा एक काल परवा दिवशीच मी मोरे सरांचा असा एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्या त्यात अगोदर त्याला जास्त बुड असणाऱ्याला जास्त रेफर केलं जात होतं, पण ते पाहिल्यानंतर असं वाटतं की बुडाचा तसं पाहिलं तर काही अर्थ राहिलेला नाहीये. हा आंबा हा सुद्धा प्रोसेस केलेला कोयीवरच बांधलेला आंबा आहे, कारण की हा सुद्धा आपण एका नर्सरीतून खाजगी प्रकारे विकत आणलेला आंबा आहे. त्यामुळे जर सांगायचं ठरलं तर बऱ्यापैकी आपले जे काही आपण म्हणतो रोपच लावलेले, याला पाणी आता याच्यानंतर राहणार नाही. या हा पूर्ण पट्टा होता, त्यातली आता एक अठरा वीस आंबे राहिलेले आहेत. पण दुष्काळ मागचे जे बारा वर्षे जे बऱ्यापैकी पडत राहिले त्यामुळे बऱ्यापैकी आंबा आपला गेला होता. पण आता एवढे झाडानंतर हे झाडं शक्यतो जाणार नाही असं वाटतंय. निसर्गापुढं आपलं काही चालत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आंबा जर असेल आणि घन लागवड जर आपण केली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की त्याचा फायदा काय आणि तोटा काय. तोटा माझ्या मते लवकर बाग ही जात असेल जर व्यवस्थापन चांगलं झालं नाही तर, आणि हवानी पडणार नाही आंबे एवढं मात्र नक्की, आणि लवकर आंबा धरायला येतो हे पण नक्की. बाकी याच्यामध्ये ड्रॉबॅक जास्त आणि त्याच्यामध्ये फायदा जास्त असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जास्त झाडाची संख्या आपण त्यात बसवतो, फवारणी करायला, तोडणं करायला हे जवळ आंबे असतात, हा त्याचा फायदा झाला. हे झाड उंच वाढतं, याला व्यवस्थापनाची कमी गरज आहे, फवारणीची अडचण येणारच आहे. तर अशा सगळ्या संदर्भात विचार करूनच आपण लागवडीचा निर्णय घ्यावा अशी आपण विनंती करतो. फळबाग लावत असताना आपण विचार करून जर फळबाग लावली तर नक्कीच तो भरपूर दिवस फळबाग ही आपल्याला टिकवता येते आणि आपल्याला त्याचा फायदा हा घेता येतो. आंबा व्यवस्थापनावर काही व्हिडिओ जर आपल्या चॅनलवर लागत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सध्या थांबतो. राम राम.